हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी कथा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कथेचं नाव आहे अकल्पित अविस्मरणीय एक भयानक अनुभव. चला तर मग कथेला सुरुवात करूया. ही घटना याच वर्षात जानेवारी महिन्यात घडली होती. आम्ही पाच मित्र, मी, उजेब, शिवम, विवेक आणि स्वप्नील एकत्र एका फ्लॅटमध्ये राहायचो. आमच्यापैकी काही जण क्लासला जायचो तर काही नोकरी करायचो. पण राहायला आल्यापासून काही महिन्यातच अपरिहार्य कारणामुळे आम्हाला तो फ्लॅट सोडावा लागला. आता त्याच भागात आम्हाला राहायला दुसरी जागा हवी होती. त्यामुळे आम्ही दुसरा फ्लॅट किंवा एखादी रूम मिळते का हे पाहायला सुरुवात केली होती. काही दिवसातच आम्हाला अगदी स्वस्त दरात एक जागा मिळाली. दुसऱ्याच दिवशी म्हणजे 30 डिसेंबरला सगळे सामान वगैरे शिफ्ट करून आम्ही तेथे राहायला आलो होतो. दोन मजल्यांची बिल्डिंग होती आणि प्रत्येक मजल्यावर पाच फ्लॅट होते. आम्ही ग्राउंड फ्लोअरवरचा एक फ्लॅट भाड्याने घेतला होता. एक विचित्र गोष्ट म्हणजे त्या बिल्डिंगमध्ये आमच्याशिवाय दुसरे कोणीही राहत नव्हते. पण ही गोष्ट आम्हाला तिथे राहायला आल्यावर कळाली. त्या रात्री मला बरेच अस्वस्थ वाटत होते. अगदी कोंडल्यासारखे झाले होते. पण मी कोणाला काही बोललो नाही. दुसऱ्या दिवशी 31 तारीख होती. आम्ही नेहमीप्रमाणे क्लासला जायला निघालो. स्वप्नीलला 31 डिसेंबर असल्यामुळे हाफ डे सुट्टी मिळाली. त्यामुळे तो फ्लॅटवर यायला निघाला. बिल्डिंगच्या खाली त्याच परिसरात राहणाऱ्या एका बाईने अडवून त्याला विचारले, तुम्ही इथे राहायला आलात का? तुम्हाला काही माहिती नाहीये का? त्या बाईच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि भीती दोन्ही प्रकर्षाने जाणवत होते. तसे स्वप्नील म्हणाला, नाही, का? काय झालं? तसे ती बाई सांगू लागली, अरे, इथे एका मुलीने आत्महत्या केली आहे. तुम्ही या फ्लॅटमध्ये राहायला येण्याआधी काही चौकशी नव्हती केली का? स्वप्नील नाही म्हणतच तिथून निघून गेला. पण फ्लॅटवर आल्यावर त्याला जरा अस्वस्थ वाटू लागले. अनोळखी जागा, पूर्ण बिल्डिंगमध्ये आपण फक्त एकटे आणि त्यात त्या बाईचे बोलणे. कोणाच्याही मनात शंका निर्माण होणे साहजिकच होते. याच विचारात तो सगळ्यांची वाट पाहत बसला होता. तितक्यात अचानक दार वाजवण्याचा आवाज आला. आमच्यापैकी कोणीतरी आले असेल असे समजून त्याने दार उघडले, पण दारात कुणीही नव्हते. आता मात्र त्याच्या मनात भीतीने घर करायला सुरुवात केली होती. इथे एकटे थांबण्यापेक्षा बाहेर पार्किंग लॉटमध्ये जाऊन वाट बघू, असा विचार करत तो तिथून बाहेर पडला. त्याला बराच वेळ वाट पाहावी लागली. नेहमीप्रमाणे क्लास आटपून साधारण 6च्या सुमाराला आम्ही सगळे तेथे आलो. आम्ही 31 पार्टीच्या मूडमध्ये होतो, त्यामुळे सगळी प्लॅनिंग चालू होती.
स्वप्नीलने सांगायचा प्रयत्न केला खरा, पण आम्ही त्याचे बोलणे ऐकूनच घेतले नाही. नंतर पार्टीचा विषय निघाल्यामुळे तो विसरूनही गेला. काय आणायचे काय नाही याची सगळी यादी करून आम्ही पुन्हा तिथून बाहेर पडलो. 9-9:30च्याच सुमाराला पुन्हा घरी आलो आणि 10 वाजता आम्ही खाण्यापिण्याचा कार्यक्रम सुरू केला. आमच्या गप्पा रंगात आल्यामुळे 12 कधी वाजले कळलेच नाही. तितक्यात उजेफला वरच्या मजल्यावरून कोणीतरी धावत गेल्याचा आवाज आला. तसे त्यांनी आम्हाला म्हटले, "कोणीतरी आहे रे वरती, कोणीतरी आहे रे वरती." तसे त्याचे बोलणे ऐकून आमच्यात चांगलाच हशा पिकला. विवेक म्हणाला, "अरे ड्रिंक आम्ही करतोय आणि चढतोय तुला. ड्रिंक आम्ही करतोय आणि चढतंय तुला." पण स्वप्नील अगदी शांत होऊन विचारात पडला होता. तसे मी त्याला विचारले, "काय रे, काय झाले?" तसे स्वप्नीलने त्या बाईचे बोलणे आणि त्यानंतर त्याला आलेला अनुभव सांगितला. पण काही होत नाही, लक्ष देऊ नको असे म्हणत आम्ही त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. काही वेळानंतर जेवण वगैरे आटपून आम्ही झोपूनही गेलो. पण स्वप्नील मात्र जागाच होता. पण स्वप्नील मात्र जागाच होता. त्याला काही झोप येत नव्हती म्हणून यूट्यूब ओपन करून "How to check if ghost is around" आणि "How to talk with ghost" असे व्हिडिओज सर्च करून पाहू लागला. तसे त्याला काही माहिती मिळाली. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही नाश्ता वगैरे आटपून क्लासला जायला निघालो. पण स्वप्नील मात्र फ्लॅटवरच थांबला. आमच्या तिघांचा पेपर असल्यामुळे क्लास आटोपल्यावर लायब्ररीमध्येच बसलो होतो. रात्री साधारण 9 वाजता विवेक भूक लागली आहे सांगून फ्लॅटवर जायला निघाला. बिल्डिंगच्या गेटमधून आत शिरल्यावर त्याला विंगच्याच पॅसेजमधून पहिल्या मजल्यावर एक लहान मुलगा खेळताना दिसला. त्याकडे दुर्लक्ष करत तो फ्लॅटमध्ये शिरला. लाईट वगैरे सगळे बंद होते. स्वप्नीलला हाक देणार तितक्यात त्याला आतल्या खोलीतून येणारा थोडा प्रकाश दिसला. आतल्या खोलीतून येणारा थोडा प्रकाश दिसला. तसे तो त्या दिशेने चालत गेला. स्वप्नील एक मेणबत्ती लावून आरशासमोर उभा होता आणि काहीतरी बडबडत होता. त्याला पाहून विवेकचा राग अनावर झाला आणि त्याला जोरात एक फटका मारतच सांगू लागला, "हे काय विचित्र वागणे चालू आहे? काय करतोय तू हे कळतंय तरी का तुला? तुला माहितेय, मला आत्ता एक लहान मुलगा पहिल्या मजल्यावर खेळताना दिसला.
त्याचे बोलणे ऐकून स्वप्नील प्रचंड घाबरला. पण विवेक निडर असल्यामुळे पहिल्या मजल्यावर खरंच कोणी आहे का हे पाहायला वर गेला. त्याने सगळे नीट निरखून पाहिले. वरचे पाचही फ्लॅट बंद होते. पण मग तो लहान मुलगा नक्की कोण होता? हा प्रकार काहीतरी वेगळाच आहे हे त्या दोघांनाही कळू लागले होते. जास्त विलंब न करता ते दोघेही त्यांचा फ्लॅट बंद करून बाहेर पडू लागले. तसे त्यांना मागून कोणीतरी धावत येत असल्याची चाहूल जाणवली. त्यांनी मागे न पाहता सरळ जात मित्रांची रूम गाठली. तिथून लगेच मला फोन केला आणि तिथे बोलावून घेतले. तसे मी आणि माझा अजून एक मित्र आम्ही त्या रूमवर येऊन पोचलो. तिथे विवेक आणि स्वप्नीलने घडलेला प्रकार सांगितला. त्या रात्री आम्ही मित्राकडेच झोपायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी उठून आम्ही हिंमत करून फ्लॅटवर गेलो आणि क्लासला जाण्यासाठी सगळी तयारी करू लागलो. फ्रेश होण्यासाठी म्हणून स्वप्नील बाथरूममध्ये गेला आणि ओरडतच बाहेर आला. त्याला आम्ही विचारले, अरे एवढ्या जोरात ओरडायला काय झाले? तसे तो म्हणाला, मी बाथरूममध्ये शिरून दरवाजा बंद केला आणि तितक्यात बाथरूमच्या अंधाऱ्या कोपऱ्यात एक आकृती उभी दिसली, म्हणून मी ओरडतच बाहेर आलो. आपण इथून निघायला हवे. इथे थांबणे बरे नाही. आम्ही कसेबसे आवरून तिथून बाहेर पडलो. कशातच लक्ष लागत नव्हते. आजही फ्लॅटवर न झोपता मित्राकडेच रात्र काढायची असा बेत ठरला होता. पण असे करून चालणार नव्हते. सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावणे गरजेचे होते. मित्रांच्या ओळखीने एका तांत्रिकाला बोलवायचे ठरवले. त्यांना घडलेल्या घटना क्रमाने सांगितल्या. त्यांना सगळी माहिती दिली. ते म्हणाले की सध्या त्या फ्लॅटवर कुणीही जाऊ नका. माझा एक शिष्य आहे, त्याला मी तुमच्या मदतीसाठी पाठवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी तो माणूस मित्रांच्या रूमवर आला. त्याला आम्ही पुन्हा सगळे सांगितले. त्यावर तो म्हणाला, मला बऱ्याच गोष्टी तुमच्याकडून कळल्या, पण जे हवे आहे ते अजून कळले नाही. मला काही वस्तू लागतील, त्या आणायला मी जातोय. आपण आता थेट रात्री तुमच्या फ्लॅटवरच भेटू. इतके सांगून तो माणूस निघून गेला. आम्ही संध्याकाळी बिल्डिंगच्या खाली त्याची वाट पाहत थांबलो होतो. साधारण 6 वाजता तो माणूस तिथे आला. आम्ही त्याला आत फ्लॅटवर घेऊन गेलो. त्याने त्याच्यासोबत आणलेले आसन जमिनीवर अंथरले आणि त्यावर बसून डोळे बंद करून तो ध्यान करू लागला. बराच वेळानंतर त्याने डोळे उघडले. मी त्याला काही विचारणार तेवढ्यात विवेक म्हणाला, आपल्या सगळ्यांचे जेवण राहिले आहे. आपण हॉटेलमध्ये जाऊन काय ती चर्चा करू. मला खूप भूक लागली आहे. तुम्हालाही लागली असेल. बरीच रात्र होत आली आहे. काही वेळात हॉटेलही बंद होतील. त्या माणसाला आम्ही विनंती केली, तुम्हीही आमच्यासोबत चला. तसे तो तयार झाला. जरा जास्तीच उशीर झाल्यामुळे हॉटेलमध्ये आमच्या व्यतिरिक्त कोणी नव्हते. आम्ही जेवायला सुरुवात केली. तितक्यात त्या माणसाने अचानक दोन्ही हात जोरात टेबलवर आपटले आणि वर पाहून आपली नजर झपाझप फिरवायला सुरुवात केली. काही क्षणासाठी आम्हाला कळलेच नाही काय घडतंय. त्या माणसाने वर पाहूनच बोलायला सुरुवात केली, तुला काही मिळणार नाही, काहीच नाही. तुला काही मिळणार नाही, काहीच नाही. तसे मी जरा घाबरतच विचारले, काय झाले? कोणाशी बोलत आहात? तसे तो माणूस सांगू लागला, मी इथे आपल्यासोबत आहे. आपल्या मागावर येत ती इथपर्यंत पोहोचली आहे. तिला तुमच्यापैकी दोन जण हवी आहेत. त्याचे बोलणे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो माणूस पुन्हा वर बघून बोलू लागला, या मुलांची काही चूक नाही. यांना त्रास देणे बंद कर. आम्ही सगळेजण समोर घडणारा प्रकार धडधडत्या काळजाने पाहत होतो. आमच्यातल्या विवेकला मात्र हे सगळे पटत नव्हते. त्याला सतत वाटत होते की हा माणूस मुद्दामहून असे करतोय. पण तो काही न बोलता तसेच बसून त्या माणसाच्या हालचाली पाहत होता. त्या माणसाने तिथल्याच एका निर्जन जागेचे नाव सांगितले आणि आम्ही तेथे जात आहोत असे म्हटले. त्यानंतर काही वेळाने सगळे शांत झाले. एव्हाना 12 वाजून गेले होते. हॉटेलमधून बाहेर पडल्यावर त्या निर्जन जागेवर आम्ही येऊन पोहोचलो. पुन्हा त्या माणसाने आपले आसन काढले आणि त्यावर बसून ध्यान करू लागला. आम्ही त्याच्यापासून काही फूट लांब उभे राहून पुढे काय घडते हे पाहू लागलो. जानेवारी महिना असल्यामुळे वातावरणात गारवा तर होताच, पण त्या परिसरातला गारवा प्रत्येक सेकंदाला वाढतच जात होता. काही मिनिटांत आम्हा सगळ्यांना तो थंड वारा अगदी असह्य होऊ लागला. तितक्यात त्या माणसाने पुन्हा वर पाहत झपाझप डोळे फिरवायला सुरुवात केली आणि सांगू लागला, या मुलांना तू काहीच करणार नाहीस. त्यांची काही चूक नाही आणि माझे ऐकले नाहीस तर गाठ माझ्याशी आहे.
त्या निर्जन रस्त्यावर त्याचे असे हे वर पाहून अभद्र बडबडणे अतिशय विचित्र वाटत होते. पण इतका वेळ शांत बसलेला विवेक मात्र त्या माणसाचे वागणे बघून हसू लागला आणि म्हणाला, कधीपासून पाहतोय, काय फालतूपणा आहे हा? नाटक बस झाले आता. तसे तो माणूस शांतपणे म्हणाला, तुला हे खोटे वाटतंय तर तसे समज, पण ती अतृप्त शक्ती इथे आहे एवढे मात्र नक्की. तसे विवेक म्हणाला, मग नुसते सांगू नका, काही पुरावा द्या. आहे का काही पुरावा तुमच्याकडे? त्या माणसाने आम्हा सर्वांकडे पाहत म्हटले, माझ्या आजूबाजूला डोक्यावर कोणतेही झाड वगैरे आहे का? मग तुम्ही मला सांगू शकता की माझ्या केसावर, खांद्यावर पाणी कुठून पडतंय? आम्ही सगळ्यांनी जवळ जाऊन पाहिले तर खरंच तो माणूस पाण्याने चिंब भिजला होता. थंडीमुळे पडणारे दव असू शकते, पण ते इतक्या प्रमाणात, तेही इतक्या कमी वेळेत कधीच पडत नाही. आता मात्र विवेकलाही थोडासा का होईना पण विश्वास बसू लागला होता. त्या माणसाने अदृश्य शक्तीशी संवाद साधणे सुरूच होते. त्या माणसाचे अदृश्य शक्तीशी संवाद साधणे सुरूच होते. त्याने आम्हाला विचारले, तुमच्यापैकी कोणी या शक्तीला जागे करण्याचा प्रयत्न केला होता का? तसे स्वप्नील म्हणाला, हो, मी प्रयत्न केला होता. मला जाणून घ्यायचे होते की तिने आत्महत्या का केली होती. तोच प्रश्न त्या माणसाने तिला विचारल्यावर त्याला उत्तर मिळाले. घरात होणाऱ्या सततच्याच त्रासाला कंटाळून तिने स्वतःला संपवले होते. तिला येत्या चंद्रग्रहणाच्या रात्री एकटे राहायचे आहे. तुम्ही चुकूनही तेव्हा फ्लॅटवर थांबू नका. या एका अटीवर ती तुम्हाला सोडायला तयार आहे. आम्ही सगळ्यांनी होकारार्थी मान हलवली. काही दिवस आम्ही त्या फ्लॅटवर फिरकलोसुद्धा नाही. चंद्रग्रहण झाल्यानंतर 1 ते 2 दिवसांनी आम्ही तिथे पाहायला गेलो. सगळे काही एकदम नीट होते. वातावरणही प्रसन्न वाटत होते. त्यानंतर आम्हाला त्या शक्तीचा कधीच त्रास झाला नाही. बहुतेक तिला कायमची मुक्ती मिळाली असावी. तर मित्रांनो.